Hello everyone, welcome to Eco Wisdom by Doctor Aditi. आजचा आपला नवीन विषय आहे तो म्हणजे बुडलेल्या किमतीचा पाश, ज्याला इंग्लिशमध्ये आपण Sunk Cost Fallacy असं म्हणतो. आता हा बुडलेल्या किमतीचा पाश किंवा Sunk Cost Fallacy म्हणजे काय, तर हा एक असा गैरसमज किंवा मानसिक सापळा असतो की ज्यामध्ये आपण एखाद्या गोष्टीसाठी किंवा एखाद्या प्रकल्पासाठी जो काही वेळ खर्च केलेला आहे किंवा पैसा खर्च केलेला आहे किंवा जी काही मेहनत घेतलेली आहे ती आता वाया जाऊ नये म्हणून ती गोष्ट किंवा तो प्रकल्प आज तितका फायदेशीर नसला तरी आपण तो कंटिन्यू करत राहतो, तो पुढे चालू ठेवतो. म्हणजे पूर्वीचा पैसा, मेहनत आणि प्रयत्न वाया जाऊ नये म्हणून आजसुद्धा आपण ती गोष्ट तशीच पुढे चालू ठेवतो. मग त्याच्यामध्ये पैसा घालत राहतो, वेळ घालत राहतो, मेहनत घालत राहतो. तर ह्याला बेसिकली आपण Sunk Cost Fallacy किंवा बुडलेल्या किमतीचा पाश असं म्हणत असतो. आता बुडलेली किंमत याच्यावरूनच आपल्याला कळतं की जी काही किंमत आपण त्याच्यासाठी मोजलेली आहे, ती गोष्ट करण्यासाठी किंवा सुरू करण्यासाठी जी काही किंमत आपण मोजत असतो ती सगळी किंमत आज वास्तविक पाहता बुडलेली आहे. म्हणजे त्याच्यामधनं आज पुढे चांगलं काही होणार नाही आहे खरं तर. परंतु पाश कसला आहे, तर पाश आपल्याला वाटण्याचा आहे की आपल्याला काय वाटत असतं की आज नाही उद्या याच्यामधनं काहीतरी चांगलं येईल. कुठेतरी आपला स्वतःचा एक इगो असतो की आपल्याला मान्य करायचं नसतं की आपण जी काही इन्व्हेस्टमेंट किंवा गुंतवणूक केलेली आहे मग ती सगळ्याची असते, म्हणजे पैसा असेल, वेळ असेल, आपले एफर्ट्स, आपले प्रयत्न असतील, ती सगळी गुंतवणूक व्यर्थ गेली हे आपल्याला मान्य करायचं नसतं आणि म्हणून मग आपण त्या मानसिक सापळ्यामध्ये अडकतो आणि त्याला आपण Sunk Cost Fallacy किंवा बुडलेल्या किमतीचा पाश असं म्हणतो. आता वास्तविक पाहता हा जो विषय आहे किंवा हे जे Sunk Cost Fallacy हे जो संकल्पना आहे ती खरी आहे. म्हणजे आपल्या आजूबाजूला आपल्याला रोजच्या जीवनामध्ये ते दिसत असतं. आता मी दोन तीन उदाहरणं देते. पहिलं उदाहरण म्हणजे मूवी तिकीट्स किंवा आपण सिनेमाला जातो तर समजा आपण पाचशे रुपयेप्रमाणे अशी एक तीन चार तिकीट्स काढली पूर्ण फॅमिलीसाठी मूवी बघायला जाण्यासाठी आणि एक थोड्या वेळातच अर्ध्या मूवीमध्येच आपल्याला लक्षात येतं की ही मूवी काही बरोबर नाही आहे, कंटाळवाणी आहे आणि फार काही बघण्यालायक नाही आहे. पण आपल्याला ते जे पैसे आपण मोजलेले आहेत, जी किंमत मोजलेली आहे ती आपल्याला आठवते आणि आपण तसंच निघून जाण्याऐवजी पूर्ण वेळ दोन अडीच तास बसतो आणि आत्ता काहीतरी चांगलं होईल, नंतर काहीतरी चांगलं होईल असा विचार करून ती सगळी मूवी आपण बघत असतो. सो ही एक झाली Sunk Cost Fallacy किंवा बुडलेल्या किमतीचा पाश.
दुसरं म्हणजे बघायचं झालं तर बिझनेस किंवा एखादा प्रकल्प किंवा जे काही आपण चालू करतो, तर आपल्याला लक्षात येतं की आपण जे काही त्याच्यासाठी गुंतवणूक केलेली होती, इन्व्हेस्टमेंट केलेली होती, ती खरं म्हणजे वाया गेलेली आहे. आपला आजचा जो बिझनेस आहे तो पूर्णपणे आपला तोट्यामध्ये आहे. हे जरी आपल्याला कळत असलं तरीसुद्धा आपण विचार करतो की नाही, आत्ता काहीतरी होईल, नंतर काहीतरी होईल, आणि आपण तसाच त्याच्यामध्ये पैसा घालत राहतो, आपण वेळ घालत राहतो आणि अशा पद्धतीने आप आपण त्या पाशात अडकतो, ज्याला आपण Sunk Cost Fallacy असं म्हणत असतो. तिसरं उदाहरण असं आहे ते म्हणजे डिग्री, कॉलेजची डिग्री. आजकाल खूप रिलेट करता येईल हे सगळ्यांना की हल्ली शिक्षण इतकं महाग झालं आहे आणि लाख लाख रुपये भरून आपण चार पाच वर्षाच्या कोर्सेसना कॉलेज युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेत असतो आणि एक दोन वर्षात आपल्याला खरं आधीच आपल्या लक्षात येतं की आपल्याला काही हा कोर्स फारसा आवडत नाही आहे किंवा आपल्याला येत नाही आहे समजा, किंवा आपल्या लक्षात येतं की हा जो काही कोर्स आहे किंवा ही जी काही आपली डिग्री आहे त्याला ॲक्च्युली जॉब मार्केटमध्ये तशी काहीच मागणी नाही आहे. म्हणजे इतका पैसा आपण त्याच्यामध्ये घातला आहे पण त्याचे जे जॉब्स अवेलेबिलिटी आहे मार्केटमध्ये ती फारच कमी आहे. म्हणजे खरं तर हा जो इतका पैसा आपण फीजमध्ये घातलेला आहे तो आपल्याला भरून काढता येईल का याविषयी काहीच गॅरंटी आपल्याला नसते. पण पहिल्या वर्षी जरी आपल्याला कळलं तरीसुद्धा आपण चार वर्ष पूर्ण ती डिग्री घेतो आणि आपल्याला वाटतं की चांगले मार्क मिळतील, काहीतरी होईल, पुढे जाऊन जॉब आपल्याला मिळू शकेल, मग आपण त्यातनं पैसे मिळवू शकू, असं आपण स्वतःलाच एक मानसिक आपला तो पाश असतो आणि त्याच्यामध्ये आपण गुंततो आणि Sunk Cost Fallacy जन्माला येते. सो अशा पद्धतीने हे रिअल लाईफमध्ये दिसणारी ही एक गोष्ट आहे किंवा हा अर्थशास्त्रामधला एक महत्त्वाचा कॉन्सेप्ट आहे की जो आपल्या सगळ्यांना रिलेट करता येतो. तर तुम्हाला सुद्धा असं काही एक्झाम्पल आठवत असेल, सुचत असेल की जे आपण Sunk Cost Fallacy किंवा बुडलेल्या किमतीचा पाश म्हणून आपण ठरवू शकतो, ग्राह्य धरू शकतो, तर नक्की कमेंट्समध्ये तशी उदा उदाहरणं तुम्ही कळवू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि अशाच नवीन आणि इंटरेस्टिंग इकॉनॉमिक्समधल्या थिअरीज आणि कन्सेप्टसाठी चॅनल बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.